हाय गाईज, गाईज आज कार्तिकी एकादशी निमित्त आमच्या गावात भैरवनाथाच्या देवळात अ, दिंडी निघणार आहे. तर ती तुम्हाला मी दिंडी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते आहे आज. तुम्ही बघा आता किती लोक आमच्या इथे जमलेली आहेत, किती बायका आहेत दिंडीसाठी. गाईज, पाऊस आहे त्याच्यामुळं आम्ही दिंडी अजून काढलेली नाही. तोपर्यंत आमच्या सगळ्या बायकांचा फोटोशूट चालू होता. तुम्हाला फोटो पण दाखवते आमचे.
हे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. उमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग.